दिली. काय शिकवलं आम्हाला, काय शिक्षण दिलं आम्हाला. आमच्या अहिल्या देवीनं हातामध्ये पिंड घेऊन कारभार केला. अरे जिला राणी एलिझाबेथ म्हणून पदवी दिली, तिला मार्गारेट म्हणून पदवी दिली. इंग्रज अधिकाऱ्यांना, फ्रेंच अधिकाऱ्यांना, डच पोर्तुगीज अधिकाऱ्यांना आमच्या अहिल्याचं कौतिक कौतुक करावं, त्यांच्या इतिहासामध्ये भारताची सम्राज्ञी म्हणून वर्णन करावं. त्या अहिल्या मातेचा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत फक्त मंदिरापुरताच मर्यादित ठेवला. हे तरुणांनो, पुन्हा अहिल्या मातेचा फोटो ज्या ज्या ज्याच्या घरात असेल त्याच्या त्याच्या घरामध्ये माझी माता अहिल्या माता घोड्यावरती बसलेली पाहिजे, हातामध्ये तलवार पाहिजे, अशी माता तुम्ही ठेवा. हातामध्ये पिंड घेतलेली जर अहिल्या माता कुणाच्या घरामध्ये फोटो असेल तो फोटो काढा आणि आमच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला कळू द्या की आमच्या अहिल्या मातेनं तलवारीच्या जोरावरती साम्राज्य सांभाळलं. महाराज, महाराज, स्वराज्य सांभाळायचं असेल तर तलवारच गाजवावी लागते, तलवारच गाजवावी लागते. देव देवतांची पूजा करून स्वराज्य सांभाळलं जाऊ शकत नाही. पण आमचा इतिहास आमच्या पुढे चुकीचा मांडला. त्या रघुनाथ मल्हारराव होळकर गेले. मल्हारराव होळकर गेल्यानंतर वय वर्ष चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाचे हो मल्हारराव होळकर मरण पावले, देहांत झालं, अमर झाले मल्हारराव होळकर. आणि होळकरशाही इतकी पसरली, इतकी पसरली, या होळकरशाहीवरती रघुनाथराव पेशव्यांनी नजर ठेवली. आणि याच होळकरशाहीतला जो त्यांचा कारभारी होते, सचिव होते, एक ब्राह्मण होते, ते फितूर झाले. होळकरांना सांगितलं, पेशव्यांना फितूर झाले आणि सांगितलं, अबला स्त्री एकटीच आहे, तुम्ही आक्रमण करून राज्य ताब्यात घ्या आणि तुम्ही राज्य कारभार चालवा. आणि तो प्रसंग आहे नर्मदेच्या तीरावरती रघुनाथराव पेशवे. ऐका, अरे काय पराक्रम आहे माझ्या अहिल्या मातेचा, का विसरू नये आम्ही, कारण तुम्ही आम्ही अहिल्याच्या लेकी आहोत. फक्त आमचं काम या समाजानं फक्त मूल आणि चूल इथपर्यंत ठेवलं होतं. पण या जगाच्या पाठीवरती महाराष्ट्रातली नव्हे, भारतातली नव्हे, तर जगातली पहिली महिलांची सशस्त्र फलटण जर कोणी उभी केली असेल तर त्यामध्ये अहिल्यादेवी होळकर आहे. पेशव्यांनी आक्रमण केलं होळकरशाहीवरती, इंदोरच्या वरती, आणि नर्मदेच्या कडेला येऊन सैन्य थांबलं. लाखोचं सैन्य आहे पेशव्यांचं. आणि जशी बातमी लागली, अरे किती मोठं गुप्तहेर आहे महाराज, अख्ख्या भारतामध्ये अहिल्यादेवींचं गुप्तहेर होतं, अख्ख्या भारतामध्ये. आणि गुप्तहेराने बातमी आणली की पेशव्यांचं नियोजन चाललंय, इंदोरावरती आक्रमण करायचं, इंदोर हा हस्तगत करून ताब्यात घ्यायचं आणि तुम्हाला कैद करायचं. असं म्हणल्याबरोबर अहिल्या मातेनं सगळे गुप्त गुप्तहेर कार्यान्वित.
केले आणि सगळ्या अख्ख्या इंदोर मधल्या महिलांची पलटण तयार करायला सुरुवात केली. महिलांची पलटण तयार करत असताना ह्याची तंतोतंत खबर पेशव्यापर्यंत पोचू नये म्हणून या महिलांना कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि विविध नाचगाण टिंगा महिलांचे कार्यक्रम वाड्यामध्ये होणार आहेत अशी बातमी पसरली आणि ते महिला सगळ्या वाड्यामध्ये यायच्या, ढाल तलवारीचं प्रशिक्षण घ्यायच्या आणि जर बाहेरचा कोणी आला तर तिथं फक्त दाखवलं जायचं की यांची नाच गाणी चालू आहे, त्यांचं देवव्रत वैकल्य चालू आहे, देवाची सेवा चालू आहे अशी. आणि ह्या सगळ्या कालावधीमध्ये या अहिल्या मातेनं महिलांची सशस्त्र पलटण तयार केली. याच माझ्या मातीनं या अहिल्या माई माईच्या एका शब्दावरती बांगड्या पाठीमागं सारल्या आणि हातामध्ये नंग्या तलवारी घेतल्या. आणि ज्या वेळेला ही नंगी तलवार घेऊन त्या महिलांची पलटण बघितली, हजारोच्या संख्येनं महिलांची पलटण आहे आणि माझ्या अहिल्या माता स्वतः घोड्यावरती बसून हातात लगाम घोड्याचा धरलाय आणि नंगी तलवार हातामध्ये आहे आणि पेशव्याला सांगितलं, निरोप दिला, हे रघुनाथराव पेशवे, होळकरांची सून अहिल्याबाई होळकर सशस्त्र महिलांच्या पलटणीशी तुमच्याशी युद्ध तयार करायला नर्मदेच्या किनाऱ्यावर येतील, तुम्ही मला समोर या. आणि नर्मदेच्या किनाऱ्यावरती ही अहिल्या माता हातामध्ये तलवार घेऊन उभी आहे. महाराज, त्या पेशव्याचं धोतर वलं झालं त्या दिवशी आणि सगळं सैन्य मागं सरलं. आणि रघुनाथराव पेशव्यांना सांगितलं, रघुनाथराव तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता, शहाणे असताल तर चार पावलं मागं या. आणि मग तोच रघुनाथराव पेशवे या अहिल्या देवीला शरण आला आणि सांगितलं, भाऊ भेटायला आला, अरे एवढा पराक्रम आमच्या अहिल्या मातेचा आहे, या अहिल्याच्या लेकी, या सावित्रीच्या लेकी, या जिजाऊंच्या लेकी, त्यांची गर्भामध्ये हत्या करू नका. आतापर्यंत सूरजमल जाटला चपराक बसले नव्हते. जसं खंडेराव होळकरांचं सैन्य त्या सूरजमल जाटच्या किल्ल्याला भिडल्या बरोबर शिड्या लावल्या गेल्या, तुंबळ युद्ध झालं आणि सूरजमल जाटच्या तोफा माग सरल्या गेल्या. सूरजमल जाट पाठीमागच्या आघाडीवरती आला आणि मग सगळ्या पेशव्यांच्या मराठ्यांच्या सैनिकांना पुन्हा उत्स्फूर्त ताकद आली की आता आपण सूरजमल जाटला हरवणारच आहोत. तोपर्यंत सूरजमल जाट माग सरत नव्हता, पण आमचं सामर्थ्य आमच्या खंडेराव होळकरांच्या सैन्याचं होतं आणि धोरण खंडेराव होळकरांच्या मुत्सद्दीपणाचं होतं आणि खंडेराव होळकरांच्या त्या धोरणापुढं सरे सूरजमल जाटला माग सरावं लागलं. दुसरा दिवस तुंबळ युद्ध झालं, तिसरा दिवस युद्ध होतं आणि ते युद्ध करत असताना अचानकपणे त्या युद्ध चालू होतं, कुठेही फेरफटका मारत नव्हते. पण सूरजमल जाटला एक गोष्ट लक्षात आली, जर हा खंडेराव होळकर जर नाही थांबवले तर आपला किल्ला पडणार आणि आपल्याला कैद व्हावं लागणार. आणि मग तिसऱ्या दिवशी व्यूह रचना रचली गेली की हा खंडेराव होळकर थांबवायचे. एकदा का खंडेराव होळकर थांबवले की पेशवे माघारी सरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग सगळी रचना झाली गेली. आणि पुन्हा प्रसंग आहे, पुन्हा सकाळच्या बारी पाट पाट शिड्या त्या किल्ल्याला लावल्या जात होत्या. खंडेराव होळकरांच्या सैन्यानं पुन्हा वेढा टाकला गेला. पुन्हा कुटुंब कबीला लांबच्या बाजूला होता आणि वेढा टाकल्याबरोबर युद्धाला तोंड फुटलं भल्या पाटे. अरे असं युद्ध लागल्या, बंदुका तडाखू लागल्या, तलवारी तलवारी आदळ होत्या, तिथं भुजा कडाडल्या, पण जनाज अस्मानामध्ये होऊन गेला. डोळ्याच्या टाकांना अखेर कडेर दुमदुमून गेलं. लोळ चुलीचे उठत होते. एकच युद्ध पेटलं होतं. खंडेराव होळकर कोणालाही ऐकत नव्हते. येणारी समाज सब कापत होते. तलवारीचे वार सपासप होत होते. कितीतरी सैनिक त्या क्षणी गारद करत खंडेराव होळकर पुढे चालले होते. आता थोड्या अंतरावरती किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, तो दरवाजा तोडला जाणार, होळकरांचं सैन्य त्या किल्ल्यामध्ये घुसलं जाणार आणि सूरजमल जाट शहीद होणार होता. त्याच वेळेला त्या सूरजमल जाटानं सांगितलं की आता होळकर आपल्या काबूमध्ये येत नाही, आता किल्ला वाचला पाहिजे, नाहीतर आपण शहीद होणार. तोफ्या तोफ सगळ्या तोफा फिरवली गेली. मग त्या खंडेराव होळकरांच्या तलवारी दोन्ही हाताने सपासप चालत होत्या. जाट आपला चालत होता. हा हा म्हणता म्हणता फळी तुटली गेली, दुसरी फळी तोडत होती आणि जाट सैन्याची तिसरी फळी खंडेराव होळकर तोडणार आहे. त्या क्षणाला सगळ्या तोफा खंडेराव होळकरांच्या दिशेने फिरवल्या गेल्या आणि नियतीचा डाव फसला गेला. तोफेचा गोळा आला आणि सपा सपा चालवणाऱ्या खंडेराव सरकार होळकरांच्या छातीवरती तोफेचा गोळा आदळला गेला. त्या क्षणाला त्या होळकर शाहीचा मुत्सद्दी योद्धा त्या कनेरच्या युद्धामध्ये दारा तीर्थी पडला आणि दारा तीर्थी पडल्याबरोबर होळकराच्या सैनिकानं खंडेरावांना उचललं आणि मागं घेतली. पुन्हा त्या सूरजमल जाटानं पुन्हा तीन फळ्या तयार केल्या किल्ल्याच्या भोवती आणि स्वतःचा किल्ला वाचवला. इतका महान.